नमस्कार, मी Chandani Chandani J twenty four चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज मी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार करत आहे. तर पूजेची मांडणी कशी करायची ते बघा. ओके, सर्वप्रथम फरशी पुसून घेतलेली आहे. त्यानंतर पाटात पाटाच्या खाली रांगोळी म्हणून स्वस्तिक काढते. कलरचं स्वस्तिक काढायचं आणि ह्या चौरंग ठेवते. चौरंग ठेवल्याच्या नंतर लाल कपडा असेल तर लाल कपड्याने चौरंग झाकून घ्यायचं. तर ह्या गुरुवार जे असतात त्याची पूजा करताना पहिले सर्वप्रथम साफसफाई करणं खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून लक्ष्मी माता प्रसन्न होते. आता हा लाल कपडा हातरल्याच्या नंतर या मत ह्यावरती ग्लासाच्या साहाय्याने ग्लास भरून तांदूळ ठेवायचे. मी इथे एक ग्लास माप घेऊन तांदूळ ठेवलेला आहे. तांदूळ ठेवताना सर्व तांदूळ एक जा एक जागे करून ठेवायचे, जेणेकरून आपण कलशी आणि हंडा व्यवस्थित ठेवू शकतो. आता या तांदळावर हळदी कुंकू आणि तांदूळची पूजा करून घ्यायची. आता हे तांदूळाच्या वरती आपल्याला हंडा कलशी ठेवायचा आहे. तर हंडा कलशी तयार करताना सर्वप्रथम त्या कलसाला आणि कलशीला हळदी कुंकवाचं बोट लावायचं आहे. तर मी आता बोट लावते, पाण्याचा बोट घेऊन हळद लावते आणि कुंकू लावते. हळद कुंकू लावल्याच्या नंतर जो कलश कलश आणि कलशी मी घेतलेले आहेत, जेणेकरून जो ब्लाऊजचा पीस मी लावणार आहे त्या त्यामुळे देवी माता खूप छान दिसते सजवल्यावर. तुम्ही पुढे पाहता पाहालच. आता त्या कलसामध्ये एक रुपयाचा कॉईन, दुर्वा आणि तुळशीचे पानं आणि फूल हे सर्व आणि हळद कुंकू आणि तांदळा तांदूळ टाकायचेत. आता जे हे महालक्ष्मीचे व्रत करतात त्यामध्ये पाण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर इथे माझ्या कसा माझ्याकडे आंब्याची पानं आणि पेरूची पानं आणि जांभळाची पानं होती. पाच पानं लागतात. तुमच्याकडे असेल ते पान तुम्ही लावू शकता. आता मी एक एक पान लावते. पान लावल्याच्या नंतर आपण इथे देवी मातेच्या कलशाला सजूया. देवीसाठी ज्वेलरी आणलेली आहे, ती मी देवीसाठी एक एक करून आता घालत आहे. आता मी मंगळसूत्र घालते. माझ्याकडे दोन तीन मंगळसूत्र आहेत, तर आपण ते मंगळसूत्र एक एक हळू हळूहळूपणे देवीला घालून घेऊया. आता मी छोटं जे मंगळसूत्र घातलं ते घालते. त्यानंतर हे माझ्याकडे मोठे कालेमणीचं मंगळसूत्र आहे, तो मी घालते. आता जो एक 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 आपण ज्वेलरी घालतो आहे ते एका हात नाजूक हाताने व्यवस्थित लावून घ्यायचं. तर अशा प्रकारे एक एक जे ज्वेलरी आहे ते आपण एक देवी देवी मातेला घालून घेऊया व्यवस्थित. आता इथे मी जे एक एक ज्वेलरी लावते ते एकावर एक न लावता हळूहळू सर्व असे लाईनवारी दिसतील असे लाव लावत घ्या. तर आता हे जो मंगळसूत्र आहे तो मी व्यवस्थित लावते आणि देवी मातेला बघते कसं व्यवस्थित दिसते का ते. आता या ठिकाणी जे ज्वेलरी आहे ती लावून झालेली आहे. त्यानंतर माझ्याकडे इथे मोत्याचा हार आहे, तो मी हार देवी मातेला घालते. आता इथे खूप सारे आहेत हार आहेत, त्यामधला एक मोत्याचा हार काढूया आणि तो देवी मातेला घालूया. ह्या ठिकाणी जे देवी आपल्याला देवी मातेला जे काही आपण सजवू ना तरी देवी माता खूप मस्त दिसते, जेणेकरून आपली आपली जी देवी माता आहे ती खूप छान दिसेल. बघता आता हा जो कलश आहे तो आपला रेडी झालेला आहे. तर आपण हळूहळूपणे सगळं काही व्यवस्थित लावले काय चेक करूया आणि चेक केल्याच्यानंतर हळूहळूपणे आपण त्या तांदळा तांदळावर वरती ठेवायचं आहे. आता हा जो कलश ठेवताना ना पाच वेळा खालीवर खालीवर करून ठेवून द्यायचा आहे. आणि आपली जी ब्लाऊज पीस लावलेला आहे तो ब्लाऊज पीस एकदा सगळं काही व्यवस्थित करून निरे जे पाडलेले आहे ते व्यवस्थित करून घ्यायचे. आता जो मगाशी तो हलत होता थोडं कलसी आणि कलस आता हलणार नाही, त्याला बॅलन्स भेटला आहे. मी ह्या निऱ्या ज्या आहेत ते व्यवस्थित करून घेते. तर ह्या निऱ्या ज्या व्यवस्थित झाल्या तर कलसाच्या जे आपण चौरंग ठेवलेला आहे ते एका साईडला आपण ही देवी माता ठेवलेली आहे आणि थोडीशी जागा राहिलेली आहे. त्या जागेच्या इथे आपण इथे लक्ष्मी मातेचा पुस्तक आहे, तो आपण पुस्तक ठेवून देऊया. आणि इथे महालक्ष्मी मातेचं अष्टक आहे ते इथे मी ठेवत आहे. आता माझ्याकडे जे पाच फळं आहेत, ते पाच फळं ठेवूया. इथे मी खायचे पानं आणलेत, खायच्या पानाचा विडा ठेवूया. आणि आता ही पूजा करायला पूजा करायची मांडणीची सुरुवात करूया. ही मांडणी करताना पाच फळे लागतात. आता या ठिकाणी पाच पानाचा विडा मी ठेवलेला आहे आणि कानातले जे आहेत ते कानातले घालायचे राहिले होते, तर देवी मातेला मी कानातले लावते. आता हे कानातले लावायला म्हणजे खूप हार्ड काम आहे, तर हलवारपणे हे कानातले लावून घेऊया. इथे जी मांडणी केलेली होती त्याच्यामध्ये मी ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. तुम्हाला जो ब्लाऊज पीस पाहिजे तो तुम्ही वापरू शकता. ते मी कानातलं मंगळसूत्र माझा कुठे गेला, हा मंगळसूत्र भेटलेला आहे. आता हलवारपणे कानातले देवीला घालून घेते. दोन्ही साईडला कानातले लावायचे आहेत. तर कानातले घातले. आता हे मी पाच फळं आणलेले आहेत, तर सफरचंद आहे, मोसंबी आहे, पेरू आहे आणि प्रोमोग्रॅनेट काय बोलतात, डाळिंब डाळिंब आहे आणि चिकू आहे. तर इथे पाच फळं आपण कुठले पण ठेवू शकतो. आणि हा पानाचा विडा आहे आणि ओटी ओटी बोलतात त्याला, ओटी आहे. आता इथे मी बाजारातून केस पण आणलेले आहेत देवीसाठी. तर हे जो हा जो केस लावली ना, तर जेणे देवीचं जी आहे ती खूप छान दिसते. आता ते केस व्यवस्थित लावून घेऊया. केस लावल्याच्या नंतर हात फिरवते, म्हणजे इकडे तिकडे केस दिसणार नाहीत, छान दिसेल देवी माता. आता हे केस झाल्याच्यानंतर मी थोडा टाईम तो आता इथे चुंदरी लावते. चुंदरी लावल्याच्यानंतर गजरा गजरा लावायचे, ते मी गजरा आणायला गेले. तर हा प्लॅस्टिकचा गजरा आहे, पण खूप छान दिसते देवी माता गजरा ठेवल्याच्या नंतर. बघा, खूप छान दिसते. आणि ही बाजारातून वेणी आणलेली आहे, तर आपण इथे वेणी ठेवून देऊया देवीच्या डोक्यावरती. आता ही जी वेणी पडणार नाही असं व्यवस्थित लावून घेऊया, पडणार नाही व्यवस्थित लावून घेऊया. आणि मध्ये मध्ये हे जे ज्वेलरी आहे ते चेक करूया व्यवस्थित आहे की नाही. आता इथे जो विणलेला हार आहे देवी मातेला, तो मी इथे लावत आहे. तर हार लावताना पण तो सांभाळून लावायचा आहे, जेणेकरून देवीला धक्का नाही लागणार आणि आपला हारसुद्धा लावून होईल. तर मी पाठीमागं गाठ मारून देवीला हा हार घालत आहे.
ही जे देवी कशी दिसते आहे की छान दिसते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला पण असं करायचं असेल तर मी व्हिडिओ करेल. तर हा हा हार घालून झालेला आहे. केसांच्या मधून आतमधून हा हार घ्यायचा, म्हणजे आपले केस खूप छान दिसतील देवी मातेला, देवी मातेला खूप छान दिसतील. आता जे आता पुढे राहिलं की काय राहिलं, मला काय आठवलं की मला आठवलं की पैसे ठेवायचे मी विसरून गेले. आता इथे ह्या ठिकाणी पैसे ठेवते आणि म्हणजे पैसे म्हणजे तुम्ही कितीही ठेवू शकता, म्हणजे एकशे एक रुपया, अकरा रुपये किंवा एकवीस रुपये. मी इथे एकवीस रुपये ठेवते आणि पूजेची सुरुवात करते. तर या ठिकाणी पाट ठेवते आणि ताट तयार करते. ताटामध्ये हळद कुंकूचं निरंजन निरंजन आणि इथे धूप वगैरे करून मी निरंजन लावलेलं आहे. त्यामध्ये फूल ठेवलेलं आहे आणि कापूस करून इथे धूप लावत आहे. धूप लावल्याच्या की पूजा करायला सुरुवात होते. आता या ठिकाणी पूजा करताना मी इथे कापूर जाळलेला आहे. कापूर जाळून पूजा पण केलेली आहे आणि अगरबत्ती लावून पूजाची तयारी करूया. देवीकडे जे काही तुम्ही मागाल ते मनापासून से सेवा केलेली देवी कधीही परत करते. या ठिकाणी पूजा मी करते आणि समई लावलेली आहे एका ठिकाणी आणि इकडे आता अगरबत्ती लावते. अगरबत्ती लावल्याच्या नंतर आपण इथे पूजा चालू करूया. आता देवी मातेकडे जे काही तुम्ही तुम्ही मागाल ते देवी माता तुमच्याकडे येणारच आहे. शुद्ध भावेने मी इथे पूजा केलेली आहे. माझी पूजा कशी कशी वाटली तुम्हाला, चुकले का काही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. समय वारा आहे म्हणून समई जाते. तर मी इथे अगरबत्तीच्या साहाय्याने इथे समई लावली. आता मी पूजा करायला सुरुवात करते. घंटी वाजवते आणि पूजा करायला सुरुवात पूजा झाली करते. म्हणजे सकाळची पूजा झाली होती तर मी सकाळची पूजा पण केली, पण फुलं लावलेली नव्हती, तर मी इकडे फुलंसुद्धा लावते आणि देवी मातेचा आशीर्वाद घेऊन कुंकू वाहून देवीला कुंकू हळद कुंकू लावून आणि सौभाग्याचं लेणं आपल्यासाठी पण हळद कुंकू लावायचं असतं. तर मी इथे तांदूळ आणि जो आपण फोटो ठेवलेला आहे लक्ष्मीमातेचा, त्या फोटोला पण आपण हळदी कुंकू वाहायचं आहे आणि देवीची पूजा करून घ्यायचं आहे. आणि पूजा झाल्याच्यानंतर ताट ठेवून द्यायचं आहे आणि प्रसाद लावायचे, प्रसाद ला द्यायचे. आता मी त्या साखर आणि शेंगदाण्याचे प्रसाद देते आणि कच्चा दुधाची प्रसाद ठेवलेले आहे. देवी मातेकडे आशीर्वाद घेऊन मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार मी इथे पूर्ण पूर्ण करते. पूजा माझी इथे पूर्ण झालेली आहे. लक्ष्मी मातेचा उदो उदो, ओम महालक्ष्मी नमः. आता माझी घरातल्या या देवाची पूजा करते, जेणे जिथे सगळ्या फु फुलं लावते. पहिले सकाळी माझी पूजा झालेली, पण मी फुलं लावायचं ठेवून दिलेलं. इथे मी हार आणले आणलेला आहे, तो मी इथे हार घालते. हा जे रोजची पूजा असते ती सकाळीच माझी होते, पण आता जे फुलं वाहायचे होते ते फुलं वाहायची ठरा ठेवली होती. मी आता हा हार ह्या मंदिराला लावून घेते. तुम्ही तुमची रोजची पूजा कशी करता नक्की सांगा. आता या पद्धतीने मी हार इथे लावला. आता माझ्या देवाची सगळी फुलं वाहते. फुलं वाहल्याच्यानंतर इथे माझी सर्व पूजा पूर्ण होते. मार्गशीर्ष महिन्यातील हा जो पहिला गुरुवार आहे त्याची मांडणी कशी केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथे ज्या कोणाला ज्या कोणाला ही व्हिडिओ किंवा हे जी मांडणी केलेली आहे ते आवडली असेल तर नक्की इथे लाईक करा आणि शेअर करा. नवीन जो व्हिडिओ पाहत असतील त्या त्या माणसांनी प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.